आजचा हा आनंद आमचे वीर अशा प्रकारचे असणारे या ठिकाणी गडी आमचे बळपंड अशा प्रकारचे वीर आहेत. आमचे नंदू महाराज आहेत, आमचे विठ्ठल महाराज आहेत, आमचे ढगे गुरुजी आहेत, हा आमचे भाऊसाहेब महाराज. वा. आणि या पुंडलिक महाराजांनी तर शिगत अशा प्रकारची असणारी लावली. हा हा ॲडव्हर्टायझर आहेत आमचे. आमचे फाउंडर अशा प्रकारचे असणारे चितोळे साहेब, थिटे साहेब, आमचे आनंदराव चेअरमन. आज कीर्तन हेच आहे. हा, आमच्या अन्नदात्याला उदंड आयुष्य मिळावं बस.